नियोजनबद्ध परिश्रमातून या ठिकाणी अतिशय सुंदर अशा स्पर्धा पार पाडतायत. या ठिकाणी आवर्जून एक सूचना करतो, पावसाचे दिवस आहेत आणि जे काही संघ हरलेले आहेत त्यांचा काही आता स्पर्धेत संबंध नाही आणि त्याला बघू पण वाटत नाही स्पर्धा.
चल चल माघारी चल.
अशाने गेलं तर चालेल, बघायचं असेल तर शांत बघा,
थांब, गडबड करू नको. ए
विनाकारण इकडे तिकडे गोंधळ झाला असेल घरी गेलेला आत्ता
नेहा, हा
आता काही काम नाही. आणि 14, 17 मुलं मुली हे जे संघ आहेत, ज्या प्रशालेचे तिन्ही चारही संघ आहेत, हरलेल्या संघांनी बाहेर येऊन थांबा, मैदानात गर्दी करू नका.
चल, पकडून खेळायचंय मस्त. चल ए, पकडून खेळायचंय आपल्याला, पकडून. ए पुढे जाऊ नको तेवढ्या. नेहा चल मस्त. ए नको,
आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी या स्पर्धा पार पाडतायत.
चल घे तिला. चल पूर्ण येत नाही ते. चल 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 हा चल, धाव थांब, खेळू नको, थांब, गडबड करू नको, नको गडबड करू नको. चल ए नेहा जा, क्रॉस कर, सेप टाक, बोनस नाही. चल पुढं, कशाला शोधते, थांब, येऊ द्या. नको नको, ए
2 नंबर चालू आहे का मैदान? 2 मैदान क्रमांक 2 चालू आहे का? हात वर करा.
चल ए या. ए ए तुझा
चालू आहे का? संपली स्पर्धा तिथली?
चल चल चल, लाव लाव, ए लाव. चल पाठीमाग खेळ, बोनस नाही ऍक्टिव्ह. चल चल, बोनस ऍक्टिव्ह नाही, पुढं कवर टाक तू. चल की पुढं कवरला. नको नको, चल नको नको, चल ए जा सायली, चल घे. आता लागलं, थांबा इकडे.
कोकणी सर मैदान क्रमांक 2 वरती जावा जरा.
थांबा म्हणा 2 मिनिट मॅच लागला.
कोकणी सर 2 वर जावा, 2 वर बघा जरा.
14 वर्षाखालील मुली मैदान क्रमांक 1 वरती न्यू इंग्लिश स्कूल भाळवणी विरुद्ध जिल्हा परिषद शाळा देगाव या दोन्ही संघाने आपली उपस्थिती मैदान क्रमांक 1 वरती द्यायची. परिषद शाळा देगाव मैदान क्रमांक 1 वरती चला. कोकणी सर झाले 2 वरती काय? चेतन सर, चेतन मजाले सर हात वर करा जरा. ते 2 वर जाऊ द्या, 2 वर जरा मैदान 2 वर जाऊ द्या. तालुका स्पर्धेला वरील राजाने सुद्धा सहकार्य केलं, आज डॉक्टरांनी सुद्धा पाहिलाय पाऊस, पण फक्त आता तुमच्या सहकार्याची गरज आहे सर्वांच्या. तुम्ही सहकार्य केलं की स्पर्धा चांगल्या पार पडतात.
साईडला सारखं आबे. धर.
पेहे विरुद्ध तारापूर नाला. शंकर सर, पेहे विरुद्ध तारापूर नाला चालू आहे ना? त्याच्यानंतर कर्मयोगी विद्यानिकेतन पंढरपूर वर्सेस राहुल गांधी विद्यालय कोर्टी मैदान क्रमांक 5 वरती. मैदान क्रमांक 5 वरती ब गटातील संतप्रभू प्रशाला आसनसोल वर्सेस माध्यमिक आश्रमशाळा वाखरी तयार राहायचं आहे. सिद्धेश्वर हायस्कूल विरुद्ध श्रीनाथ विद्यालय सोनके यांनी तयार राहायचं आहे. 17 वर्ष मुली कर्मयोगी विद्यानिकेतन पंढरपूर आणि राहुल गांधीची मॅच झाल्यानंतर शांताप्रभू आसनसोल आणि माध्यमिक आश्रमशाळा वाखरी यांची मॅच होईल.
या ठिकाणी उद्या 19 वर्षाखालील मुलं आणि मुली आणि 14 वर्षाखालील मुलं कबड्डी स्पर्धा होती, याची सर्व क्रीडा शिक्षकांनी नोंद घ्यायची. 19 वर्षाखालील मुलं मुली आणि 14 वर्षाखालील मुलं अशा पद्धतीने उद्या या ठिकाणी कबड्डी स्पर्धा होईल, याची सर्व क्रीडा शिक्षकांनी नोंद.
जिंकली.